मध्य प्रदेशातील शहडोलमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका पत्नीने तिच्या पतीचा गळा दाबून खून केलाय. गुन्हा लपवण्यासाठी ती पोलिसांना आणि तिच्या शेजाऱ्यांना दिशाभूल करत राहिली. आरोपी पत्नीने पोलिसांना सांगितलं की तिच्या पतीचा मृत्यू जास्त मद्यपानामुळे झाला आहे. पण जेव्हा पोलिसांना संशय आला आणि त्यांनी कसून तपास केला तेव्हा ही हत्या असल्याचं निष्पन्न झालं. जेव्हा पोलिसांनी हत्येचं कारण विचारलं तेव्हा ते कारणही धक्कादायक निघालं. मिळालेल्या माहितीनुसार दोघांचंही हे दुसरं लग्न होतं आणि फेसबुकवरच त्यांची मैत्री झाली होती. मध्य प्रदेशातील शहडोल परिसरात 21 एप्रिलच्या रात्री ही घटना घडली. मृताचे नाव सुरेश बैगा असं आहे. आरोपी पत्नीनं सांगितलं की ती अनेक सोशल मीडिया साईटवर सक्रिय आहे आणि रील्स बनवून अपलोड देखील करते. जेव्हा कोणत्याही पुरुषाला त्या रील आवडायच्या तेव्हा तिच्या नवऱ्याला ते आवडत नसे. या मुद्द्यावरून तिचे तिच्या पतीशी नेहमीच भांडण होत असत. तिने सांगितलं की घटनेच्या रात्री सुरेश दारू पिऊन घरी आला. दारूच्या नशेत त्याने तिला मारहाण करायला सुरुवात केली आणि तिच्या मुलीला लाथ मारली. राधाने तिच्या पतीचा गळा दाबून खून केला. घटना लपवण्यासाठी तिने शेजाऱ्याला सांगितलं की सुरेश दारू पिऊन घरी आला आहे, त्याने काही खाल्लेलं नाहीये आणि तो उठतही नाही. शेजाऱ्यांनी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना तो मृत असल्याचं समजलं. शेजाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेहाची तपासणी केली. दरम्यान पोलिसांना मृताच्या मानेवर नखांच्या खुणा आढळल्या. सुरेशचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. संशयाच्या आधारे पोलिसांनी पत्नीला ताब्यात घेतलं आणि कसून तिची चौकशी केली असता आरोपी पत्नीनं हत्येची कबुली दिली आणि संपूर्ण घटनाक्रम सांगितला.